दिवाळी फराळामधला सगळ्यात किचकट पदार्थ म्हटलं की हा anarsa. अहो करायला गेला ना की मग तो तेलात विरघळतो काय आणि तो वड्यासारखा फुगतो काय. पण यानंतर anarsa अजिबातही बिघडणार नाही. इथे अनारशाला बघू शकता काय सुंदर अशी गौर उमटलेली आहे. मी देखील हे अनारसे जे आहेत पहिल्यांदाच बनवले आणि बघू शकता काय मस्त असे कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहे. एरवी आई किंवा बहीण ही नेहमी अनारसे पाठवायची, पण म्हटलं यावेळेला आपण देखील ट्राय करूया आणि रेसिपीही शेअर केलेली आहे आमच्या रुपालीने. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
तर इथे मी ना एक ग्लासभर असा तांदूळ घेतलेला आहे. रोजच्या वापरीचा जो तांदूळ असतो ना तोच इथे मी वापरलेला आहे. इथे प्रमाण अतिशय आवश्यक आहे, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या टिप्स इथे मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. म्हणजे की तुम्ही देखील जरी माझ्यासारखे पहिल्यांदा अनारसे बनवत असाल ना तरी अजिबातही बिघडणार नाही. आता काय करायचं ना, तांदूळ जो आहे इथे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ इथे असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही रेशनचा तांदूळ देखील इथे वापरू शकता. फक्त एवढंच इथे मी सांगेल आहे की तांदूळ जो आहे अंदाजे असा घालू नका किंवा जेही प्रमाण इथे सांगते ना ते अंदाजे असे यामध्ये टाकू नका. म्हणूनच मी म्हटलं की माप हे अत्यंत आवश्यक आहे ह्या अनारसेच्या रेसिपीकरता म्हणून. आता इथे तांदूळ जो आहे स्वच्छ असा धुवून झाला की काय करायचं ना, यामध्ये तांदूळ असा बऱ्यापैकी असा बुडेल आहे इतपत आपल्याला यामध्ये असं पाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता हा जसा पहिला दिवस आपण पकडूया, इथे आपल्याला तांदळाला 3 दिवस असं भिजत घालायचं आहे. त्यानंतर इथे आता झाकणी झाकून घेऊया आणि याला रात्रभर आपण असंच ठेवूया.
आता काय करायचं, हा दुसरा दिवस आहे. आता काय करू, झाकणी काढायची. तांदूळ जो आहे 1 ते 2 पाण्याने पुन्हा असा स्वच्छ धुवायचा, म्हणजे की याचा आंबट वास जो आहे ना तो असा निघून जातो. म्हणून आपल्याला 1 ते 2 पाण्याने ह्या तांदळाला पुन्हा असं आपल्याला स्वच्छ असं धुवून काढायचं आहे. बरं, इथे आपल्याला ना तांदूळ दिवसातनं एकचदा धुवायचा आहे, 2 वेळेला वगैरे नाही. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशीचा सकाळी जो आहे हा तांदूळ असा धुवून घेते आहे. पुन्हा यावरती भरपूर असं यामध्ये पाणी टाकून, म्हणजे की तांदूळ बऱ्यापैकी बुडेल चांगला असा आणि वरती थोडंसं पाणी राहील इतपत पाणी टाकून यावरती झाकणी झाकून पुन्हा आपण याला दिवसभर असंच ठेवूया. तिसऱ्या दिवशीच्या सकाळी पुन्हा आता आपण हा जो तांदूळ आहे 2 पाण्याने स्वच्छ असा आता आपण धुवून घेऊया. बरं, दिवाळीच्या ना जवळपास 10 दिवसाआधी तरी ना ही उंडी बनवायला घ्या तुम्ही, म्हणजे की उंडी छान अशी मुरेल आहे आणि anarsa देखील मस्त असा बनवून तयार होईल आहे. बरं बघा, आता तांदूळ आता इथे आपला सगळा असा धुवून झाला आहे. आता याला भिजवायचं नाही, बस 3 दिवस आता आपण भिजत घातले होते. तिसऱ्या दिवशी आता काय करायचं ना, आता हे जे तांदूळ आहे यामधलं संपूर्ण पाणी काढून ना आपण याला चाळणीवरती असं काढून घेऊया. बरं, ही जी चाळणी आहे उन्हात वगैरे अजिबात ठेवायची नाही, याला घरीच ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं असंच असू द्यायचं, म्हणजे की यामधलं संपूर्ण पाणी जे आहे निथळून जाईल आहे.
यामधलं पाणी निथळलं की कॉटनच्या फडक्यावरती आता हे जे तांदूळ आहेत आपण आता पसरून घेऊया आणि जे तांदूळ जे आहे आपल्याला फॅन खाली ना असे वाळवत घालायचे आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे आता ही अशी ना की आता आपल्याला हे जे तांदूळ आहे अगदी खडखडीत असे वाळवायचे अजिबातही नाही आहे, म्हणून लक्ष द्यायचं आपल्याला तांदळाकडे. आपल्याला इतपत हे वाळवायचे आहे की हाताला ना ओलसर असे जाणवतील आहे पण ना ओले अजिबातही राहणार नाही. बघा, तांदूळ जे आहे तिथे मी वाळवून घेतलेले आहे. आता हात लावते ना तर हातात ना हे तांदूळ असे ओलसर असे जाणवत आहे पण अजिबातही ओले असे नाही आहे. बघा, इथे ना आता मी तांदूळ जे आहेत ना वाळवून घेतलेले आहेत. मुठीत आता जर हे तांदूळ पकडलेत ना हाताला असे ओलसर असे जाणवत आहे पण अजिबातही ओले असे हे नाही आहेत. बस अशा स्टेजपर्यंतच आपल्याला जे तांदूळ जे आहेत ना नीट असे वाळवून घ्यायचे आहेत. खूप असे खणखणीत जर आपण वाळवून घेतलेत ना की ते मिक्सरला असे जे आहेत ना फिरवता येत नाही आणि त्याची उंडी देखील अशी ना नीट बनत नाही. म्हणून तांदूळ कितपत आपल्याला वाळवायचे हे मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे आता तुम्हाला सांगितलेले आहेत. आता काय करायचं ना, आता हे सगळे जे तांदूळ आहेत आपल्या बॅचेसमध्ये मिक्सरला जे आहेत ना आता हे जे तांदूळ आहेत ना आपल्याला मिक्सरला ना छान असे ना पिठी अशी छान असे ना फिरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बारीक चाळणीने ना नीट असे ना आपल्याला चाळून घ्यायचे आहेत.
फिरवून घेऊया.
लक्षात ठेवा, जाड चाळणीचा इथे आपल्याला वापर करायचा नाही आहे, बारीक चाळणीचाच इथे वापर कराल बरं. आता आपल्या पारंपरिक रेसिपीज म्हटलं की त्यामध्ये छोट्या छोट्या टिप्स ह्या आल्याच, त्यानंतरच पदार्थ जो आहे अगदी पहिल्यांदाच जरी बनवत असाल ना अगदी परफेक्ट छान असा ना बनवून तयार होतो बघा. आता जो उरलेला वरती जो जाडसर असा गाळ आहे ना पुन्हा मिक्सरला टाकायचा, उरलेले पुन्हा तांदूळ यामध्ये टाकायचे, पुन्हा याची छान अशी नीट अशी पिठी दळून घ्यायची आणि त्याला पुन्हा असं चाळायचं. पुन्हा उरलेला गाळ पुन्हा मिक्सरला टाकायचा आणि पुन्हा असे छान असं ना चाळून घ्यायचं. ही प्रोसेस आपल्याला पूर्ण अशी करावी लागते इथे. आता इथे सगळी पिठी जी आहे नीट अशी चाळून झाली की आता आपण जाऊया साखरेच्या प्रमाणाकडे. बरं, साखरेचं प्रमाण देखील अतिशय आवश्यक आहे बरं याच्यामध्ये, नाही तर anarsa जो आहे ना तो पसरला जातो. इथे आता आपण एक ग्लासभर तांदूळ घेतला होता तर मी पाऊण ग्लासला थोडीशी कमीच इथे अशी मी साखर अशी वापरलेली आहे. पाऊण ग्लास पण नाही म्हणते, लक्षात ठेवा, पाऊण ग्लासला जराशी अशी कमीच इथे मी साखर अशी वापरलेली आहे. इतकं साखरेचं प्रमाण गोडेला पण अगदी परफेक्ट असं आहे. आता ही जी साखर आहे ना ही देखील आता आपण मिक्सरला छान अशी ना याची पिठी साखर जी आहे ना बनवून घेऊया. आता पिठी साखरेला चाळत बसायची वगैरे काही एक गरज नाही आहे. आता इथे ही जी पिठी साखर आपली झालेली आहे, आता आपण जे तांदळाचं पीठ चाळून ठेवलेलं होतं ना यामध्ये संपूर्ण ही पिठी साखर जी आहे ना आपण नीट अशी मिक्स करून घेऊया. बरं, याआधी देखील ना आपण बऱ्याचशा फराळाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, ज्याची की मी पूर्णपणे अशी लिंक देते आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला.
आता पिठी साखर यामध्ये नीट अशी छान अशी ना एकत्र अशी नीट मिक्स करून घेऊया. बरं, चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं ना तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे, म्हणजेच की अशा प्रमाणबद्ध रेसिपी तुम्हाला नेहमीच बघायला मिळतील आहे. आता नीट ही जी पिठी साखर आहे मिक्स करून झाली की आता याचा ना आपल्याला मोठा मोठा छान असा ना लाडू असा बांधून घ्यायचा आहे. सहज याचा लाडू जो आहे ना छान असा ना वळला जातो, यालाच म्हणतात उंडीचा गोळा.
बरं, ही जी अनारशाची उंडी आहे ना जवळपास 1.5 महिना आरामशीर टिकते, पण जर आपल्याला 1 ते 1.5 महिना अशी जर टिकवायची असेल तर त्याला मग ना फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायची असते. आता इथे अनारशाची उंडी बनवून झाली की आता आपण याला ना एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करूया आणि याला आता मुरवायला म्हणून जवळपास आपण 1 आठवडा असा ना वेळ देऊया, म्हणजे की उंडी नीट अशी मुरली की त्याचा anarsa देखील नीट असा ना थापता येतो छानपैकी. पण इथे उंडी मुरवायला म्हणून 6 ते 7 दिवस किमान आपल्याला द्यावेच लागतात. आता इथे 6 ते 7 दिवस आता झालेले आहेत. उंडी आता इथे नीट छान अशी ना मुरलेली आहे. आता काय करायचं ना, जितके अनारसे घ्यायचे आहेत आपल्याला बनवायला तितके गोळे जे आहेत ना ताटात काढून घ्यायचे. मी एक मोठा गोळा आणि एक छोटा गोळा असा इथे आता घेतलेला आहे. उंडी नीट जी आहे आता फोडून घ्यायची. उरलेली जी उंडी आहे ना नीट अशी पुन्हा डबा बंद करून आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता ही जी उंडी जी आहे नीट अशी आता फोडून घेतली की यामध्ये जरासा असा दुधाचा असा शिंपडा असा देत जायचा आणि गोळा जो आहे ना नीट असा ना आपल्याला नीट मळून असा घ्यायचा आहे. खूप दूध यामध्ये असं ओतून घ्यायचं नाही आहे, अगदी अर्धा अर्धा चमचा असा दूध यामध्ये टाकत जायचा आणि आपल्याला गोळा जो आहे ना असा नीट असा ना एकवटून घ्यायचा आहे. जरासा पण जर हा गोळा जो आहे ना पातळ असा झाला, आसटसर असा जर झाला ना की मग तो anarsa जो आहे ना तेलामध्ये असा पसरला जातो. म्हणून अगदी छान असा ना घट्ट असा गोळा याचा बाइंड होईल इतपतच आपल्याला यामध्ये दूध असं ना टाकत जायचं आहे. नीट असा गोळा असा आपल्याला वळून घेत जायचा आहे. नीट असा गोळा वळून झाला की याला छान असं ना मळून घ्यायचं छानपैकी असं. आणि बघा त्यानंतर गोळा असा पूर्ण असा मळून झाला ना की त्यानंतर आपण याचा anarsa बनवायला जेव्हा घेऊ ना की हा गोळा ना हाताला अजिबातही असा ना चिकटायला नको, म्हणजेच की आपला जो गोळा जो आहे पीठ जे आहे नीट असं ना मळून झाला आहे आपण समजायचं इथे. आता anarsa थापायला म्हणून इथे मी खसखस घेतलेली आहे आणि त्यानंतर 2 अशा प्लास्टिकच्या शीट्स घेतलेल्या आहेत.
त्या प्लास्टिकच्या शीटला इथे मी जरासा तेलाचा हात असा पसरून घेते आहे. हवं तर तुम्ही ह्या ताटावरच anarsa जो आहे असा थापू शकता. आता एकीकडे सगळ्यात पहिले आता मी चेक करते की तेल तापलं आहे की नाही म्हणून. तेल अगदी कडकडीत असं तापायला नको. इथे गोळा टाकला की तो हळूहळू असा वरती आला म्हणजे की समजायचं तेल नीट तापलेलं आहे. इथे आता आपल्याला जितपत मोठा असा anarsa बनवायचा आहे तितका असा गोळा घ्यायचा, नीट असा हाताला छान असा गोल बनवून घ्यायचा आणि एक साईड त्याचा ना असा खसखसमध्ये असा घोळून घ्यायचा आणि जी साईड अशी खसखसमध्ये घोळून घेतलेली आहे ती वरच्या बाजूला ठेवायची, त्यावरती एक प्लास्टिकची शीट ठेवायची आणि ह्या बोटाने ना असं टॅप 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 आपल्याला असं करायचं आहे, म्हणजेच की anarsa जो आहे ना सगळ्या बाजूने नीट छान असा एकसारखा छान असा थापला जातो.
अगदी अलगद बोटांनी आपल्याला anarsa जो आहे ना नीट असा थापून घ्यायचा आहे. anarsa खूप जाड किंवा अगदी खूप असा पातळ असा थापायचा नाही. जितपत जाडीची पुरी वगैरे असते ना त्याच्यापेक्षा किंचित असा जाड अशाच आपल्याला पद्धतीचा anarsa जो आहे ना नीट असा थापून घ्यायचा आहे. बघा मी तुम्हाला दाखवते आहे इथे, अगदी ह्या पद्धतीचा आपल्याला जो आहे ना anarsa नीट असा थापून घ्यायचा आहे. बरं, anarsa थापायची पुन्हा एक पद्धत आहे, मी तुम्हाला ती देखील दाखवणार आहे. आता अलगद हाताने हा जो anarsa आहे हातावर असा काढून घ्यायचा आणि खालची बाजू खालीच आणि ही जी खसखस लावलेली जी बाजू आहे ना ही वरच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने हा जो anarsa आहे तेलात सोडायचा आहे.
anarsa तेलात सोडला की त्यावरती झाऱ्याने असं अशा पद्धतीने तेल जे आहे ना असं टाकून घ्यायचं आहे. आणि anarsa तळताना नेहमी गॅसचा फ्लेम अगदी मंद असाच इथे आपल्याला ठेवायचा आहे. बरं, एक लक्षात ठेवा अजून एक की anarsa तळताना ना आपल्याला अजिबातही तो पलटवायचा असा नसतो, अगदी एका बाजूनच आपल्याला तो anarsa ना नीट असा तळून घ्यायचा असतो. anarsa पलटवला की मग तो वड्यासारखा मात्र फुगतो, म्हणून anarsa जो आहे ना एकाच बाजूने आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता बघा हलकासा असा जो सोनेरी रंग आला ना ह्या स्टेजला आपल्याला anarsa जो आहे ना काढून घ्या.
आणि या अनारशावरती जी जाळी आहे, ही जी गौर जी आहे बघू शकता काय सुंदर अशी उमटलेली आहे. यालाच म्हणतात परफेक्ट असा anarsa. अशी गौर उमटली की समजायचा anarsa अगदी परफेक्ट असा जमला. दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते बघा anarsa थापायची. यावरती अशा पद्धतीने एक पुन्हा अशी प्लास्टिकची शीट ठेवून घेऊया आणि आता याला ना असा बोटाने टॅप टॅप न करता असं बोटाने ना अलगद बोटाने असं नीट असं ना पसरवून घ्यायचं सगळीकडनं. ही देखील पद्धत अतिशय अशी सोपी आहे anarsa थापायची. इथे सगळे अनारसे मी तळून घेतल्यानंतर चाळणीवरती ठेवले आणि त्याच्या खालती असं भांडं ठेवलं. चाळणी अशी तिरपी अशी ठेवायची म्हणजे यातलं सगळं तेल जे आहे ना खालती असं निथळतं आणि याला पूर्णपणे मग थंड होऊ द्यायचे. आणि बघू शकता मस्त सुंदर अशी गौर उमटलेले इथे अनारसे जे आहेत ना छान असे बनवून तयार झाले. ज्यावेळेला याला छान अशी गौर उमटते ना त्यालाच म्हणतात अगदी परफेक्ट असा anarsa आपल्याला इथे जमलाय बा म्हणून. बरं, यावरती सुंदर गौर उमटल्यानंतर ना anarsa कडक देखील व्हायला नको, अशा पद्धतीचा मस्त खुसखुशीत कुरकुरीत इथे ना anarsa जो आहे ना बनवून तयार व्हायला पाहिजे, जो की आपला बनवून तयार झालेला आहे. मग काय, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.